सोयगाव तालुक्यात यंदाच्या खरीप हंगामात बेचाळीस हजार सातशे सेहेचाळीस हेक्टर क्षेत्रावर पेरणी झाली असली तरी सलग पावसामुळे पिकांची अवस्था धोक्यात आली आहे. सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, मका, ज्वारी आदी पिकांवर विपरीत परिणाम झाल्याने उत्पादनात मोठी घट येण्याची भीती व्यक्त केली जाते. जालना जिल्ह्यातील भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यात यंदा मोठ्या प्रमाणात उन्हाळी मिरचीची लागवड झाली आहे. सुरुवातीला मिरचीला चांगला भाव मिळाला होता, मात्र सततच्या पावसामुळे आणि उत्पादनात झालेल्या वाढीमुळे शेतकऱ्यांना आपली मिरची आता कवडीमोल दराने विकावी लागते. त्यामुळे उत्पादक शेतकऱ्यातून नाराजी व्यक्त केली जाते. जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये भंडारा जिल्ह्यात अतिवृष्टी झाली होती. यामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालं होतं. जिल्हा प्रशासनानं केलेला पंचनामा अहवाल आता समोर आलाय. आठ हजार दोनशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांच्या शेतातील दोन हजार पाचशे एकोणनव्वद पूर्णांक बारा हेक्टरवर क्षेत्रातील पिकांचं नुकसान झाल्याचं अहवालात नमूद आहे. यंदा तब्बल एक हजार नऊशे पंचावन्न हेक्टर क्षेत्रावर कापूस लागवड करण्यात आली आहे. सरासरीच्या चौऱ्याहत्तर टक्के इतकी भरघोस वाढ कृषी विभागाकडे नोंदवण्यात आली आहे. खानदेशात मागील काही दिवसात केळीच्या आवकेत घट झाली आहे, परंतु दर अस्थिर असून व्यापारी लॉबी ऐन सणासुदीच्या कालावधीत दर पाडत असल्याचा आरोप शेतकरी करतायत. गेल्या काही दिवसांपासून आलेल्या पुरामुळे पंजाब राज्यात एक पूर्णांक चौऱ्याऐंशी लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. यात भात, ऊस, मका आदी पिकांचा समावेश आहे. तसंच आतापर्यंत एकावन्न जणांना आपला जीव गमवावा लागलाय. दोन दिवसांपासून डहाणू तलासरी भागात मुसळधार पावसानं थैमान घातलंय. भातशेतीमध्ये प्रचंड प्रमाणात पाणी साचलंय, त्यामुळे भात पीक कुजण्याचा धोका निर्माण झालाय. कणकवलीत गणपती विसर्जनावेळी नदी नाल्यात फेकण्यात येणाऱ्या सहा टन निर्माल्यापासून खत निर्मिती करण्याचा संकल्प धर्माधिकारी प्रतिष्ठानकडून करण्यात आलाय. या खताचा वापर प्रतिष्ठानने लागवड केलेल्या झाडांकरिता करण्यात येणार असल्याचं सांगितलंय.